श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 December. आजचे बोधवचन. माझे बोलणे प्रत्येकाला कळते, ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळते, पण वाया कुठेच जात नाही. श्रीराम समर्थ. प्रत्येक व्यक्तीचे सामर्थ्य त्याच्या बोलण्यात उमटते. ज्या व्यक्तीची Sadhana मोठी तितके त्या व्यक्तीचे सामर्थ्य मोठे असते. चले जाओ हे शब्द उच्चारल्याबरोबर भारत देश प्रस्फुरित झाला. ज्याला जेवढे जमले तेवढे योगदान लाखो भारतीयांनी दिले. अर्ध्या जगावर सत्ता चालवणारे सत्ताधीश हादरले. चले जाओ या दोन शब्दांचे हे प्रचंड सामर्थ्य होते. शब्दांचे हे सामर्थ्य ते शब्द उच्चारणाऱ्या महात्म्याचे होते, म्हणून ते शब्द हवेत विरले नाहीत, वाया गेले नाहीत. संतांची वाणी अशीच परिणामकारक असते. आधी केले मग सांगितले अशा स्वानुभवाच्या जातकुळीतील ती वाणी असते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या नियमाप्रमाणे अशी वंदनीय पाऊले फक्त संतांचीच असतात. संत हे वाचावीर नसतात, संत हे कृतीवीर असतात. सगळेच बोलत असतात. घरात शब्द, बाजारात शब्द, आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रपट, नाटक, सभा, संमेलने, शाळा, महाविद्यालय, सगळीकडे शब्द, शब्द आणि शब्द.
भाषेशिवाय मानवाचे पान हलत नाही, पण त्यात सार निवडायचे झाले तर संतवाणी हे आहे. प्रत्येक भाषेतील मुळाक्षरांपलीकडे शब्द नाहीत. त्या मुळाक्षरांचे शब्द आपणही बोलतो आणि संतही बोलतात, पण आपले शब्द हवेत विरून जातात, तर संतांच्या वचनांना मंत्राचे स्थान प्राप्त होते. ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळते, पण ते कुठेही वाया जात नाही. श्री महाराजांनी तीन गोष्टींसाठी जीवन वाहून घेतले. सगुण Bhakti, मुखी नाम अन पोटी अन्न या त्या तीन गोष्टी. आजन्म या गोष्टी त्यांनी आचरून दाखवल्या आणि साधकांना तसे आचरण करण्याचा त्यांनी उपदेश केला. तो उपदेश वाया जाणार नाही. सहज बोलणे हाच उपदेश. या न्यायाने हा उपदेश फलद्रूप होताना दिसत आहे. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र श्री महाराजांच्या मुखातून आला आणि आजही समाधीवरील घेतलेल्या मंत्राने तेच कार्य वृद्धिंगत होत आहे. लौकिक अर्थाने श्री महाराजांचे फार उच्च शिक्षण झाले नव्हते, पण आपल्या कृतिशीलतेने ते स्वतः रामभक्तीचे विद्यापीठ बनले. लौकिकातील अनेक डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स, शास्त्रज्ञ, वेदवेत्ते, शास्त्री, पंडित, जमीनदार, संस्थानिक हे या विद्यापीठातून पावन झाले, बद्धाचे सिद्ध झाले. श्री महाराज उच्च विद्या विभूषित नव्हते, पण ते आत्मज्ञानी होते. त्यामुळे त्यांच्या बोलण्यात आत्मज्ञानाचे दर्शन घडते. आत्मज्ञानी आणि लौकिक विद्वान किंवा पंडित यात फरक आहे. विद्वानाची विद्वत्ताच फक्त लोक विचारात घेतात. आत्मज्ञानी संत जे सांगतो तसा तो वागतो की नाही, त्याच्या जीवनात ते प्रतिबिंब पडते की नाही हे लोक पाहतात. श्री महाराजांचे जीवन आणि त्यांचे वचन यात भेद नाही. संपूर्ण देह रामनामाने भरलेला आहे याची प्रचिती अनेकांनी घेतली. त्यांच्या मुखातून रामनामच स्त्रवणार. उसात रस तसे त्यांच्या देहात रामनाम होते. ते रामनाम त्यांनी जन्मभर लोकांना दिले.
गरीब श्रीमंत, अडाणी शिक्षित, स्त्री पुरुष कोणीही येवो, त्यांनी भेद केला नाही. प्रत्येकाच्या कुवतीनुसार त्याने ते पचवले. म्हणून श्री महाराजांचे हे बोलणेही त्याच्या अनुभवाचेच आहे की माझे बोलणे प्रत्येकाला कळते, ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळते, पण वाया कुठेच जात नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.